नमस्कार. एखाद्या कायदेशीर प्रकरणात अगदी सुरुवातीपासून कशा सगळ्या गोष्टी चुकत जातात आणि त्याचे दुष्परिणाम वादीला कसे भोगायला लागतात याचं एक उत्तम उदाहरण नुकतंच घडलं. या प्रकरणामध्ये मूळ वाद काय होता, तर तो दोन मालमत्तांमधला वाद होता. जमिनीच्या एका तुकड्यावर एक सोसायटी आणि त्याची इमारत उभी होती आणि त्याच्या शेजारच्या तुकड्यावर पुनर्विकासाअंतर्गत नवीन बांधकाम सुरू होतं. तर ज्या जमिनीच्या तुकड्यावर सोसायटी उभी होती त्यांचा असा आक्षेप होता की शेजारचं जे बांधकाम चाललंय ते आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करून चाललंय. एवढंच नव्हे तर त्या बांधकामामुळे आमची जी इमारत आहे त्याला धोका सुद्धा निर्माण झालेला आहे. ही साधारण त्यांची मूळ कथा होती. आता याच्या विरुद्ध त्यांनी सगळ्यात पहिले दाद कुठे मागितली, तर उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केलं. आता रिट पिटिशन हे काही साधी सोपी गोष्ट नसते. जेव्हा मूलभूत हक्कांचा प्रश्न उद्भवतो तेव्हा उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याकरता मुख्यतः रिट पिटिशनचा अवलंब केला जातो. त्याच रिट पिटिशनचा अवलंब जेव्हा अशा आपसातील वादांकरता केला जातो तेव्हा जे होतं तेच यांच्या बाबतीत घडलं. यांची रिट पिटिशन जेव्हा उच्च न्यायालयामध्ये सुनावणीला गेली तेव्हा उच्च न्यायालय म्हणालं, थेट आमच्याकडे येऊ नका, खालचं जे कुठलं संबंधित सक्षम न्यायालय असेल तिथे पहिले जा, तिथे दावा दाखल करा आणि मग आमच्याकडे या. थेट आमच्याकडे याल आणि तुमचं आम्ही ऐकून घेऊ आणि तुम्हाला आम्ही निकाल देऊ असं होणार नाही. मग त्यांनी तिकडनं ते प्रकरण मागे घेतलं, मग तालुक्याच्या ठिकाणी दाखल केलं, तालुक्याच्या ठिकाणी प्रतिवादींना समन्स निघाले, प्रतिवादी हजर झाले. आता वादीच्या दाव्यामधलं सगळं जर आपण कथन वाचलं तर ते कथन त्यांनी साधारणतः एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून सुरू केलं होतं. म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये ती मालमत्ता कोणाची होती, मग त्याचं विभाजन कसं झालं, मग त्या विभाजनाअंतर्गत यांच्या जो जमिनीचा तुकडा होता त्याच्यावर इमारतीचं बांधकाम कसं करण्यात आलं, मग त्याची सोसायटी कशी स्थापन झाली, मग कालांतराने त्या दोन्ही जमिनींची आणि एकंदर आजूबाजूच्या जमिनींची मोजणी कशी झाली, त्या मोजणीमध्ये या जमिनीच्या तुकड्यात आणि शेजारच्या जमिनीच्या तुकड्यात तफावत कशी आली आणि त्याचा गैरफायदा घेऊन शेजारच्या तुकड्यात बांधकाम कसं चालू आहे, असं साधारण त्यांची कथा होती. आता हे सगळे मुद्दे आणि ही सगळी कथा जर तुमची असेल तर त्या अनुषंगाने तुमचा दावा असणं गरजेचं आहे. हा दावा जेव्हा मी पहिल्यांदा पाहिला तेव्हा पहिल्यांदा तर माझ्या लक्षात आलं की त्या दाव्यामध्ये दाव्यास कारण म्हणजे कॉज ऑफ ऍक्शन लिहिलेलंच नाहीये, तो परिच्छेदच नाहीये. मग साहजिकपणे त्याच्या विरोधात पहिल्यांदा सात अकराचा अर्ज करण्यात आला. सात अकराचा आमचा अर्ज आल्यानंतर वादीला ते पश्चातबुद्धी झाली आणि त्यांनी कॉज ऑफ ऍक्शनचा परिच्छेद सामील करण्याकरता दाव्यामध्ये दुरुस्तीचा अर्ज केला.
खरं म्हणजे आमचा सात अकराचा अर्ज असताना दाव्यामध्ये दुरुस्ती होणं किंवा करणं अपेक्षित नव्हतं, पण तरी सुद्धा न्यायालयाने ती दुरुस्ती मान्य केली. मग त्यांचा कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे दाव्यास कारणचा जो मुद्दा होता तो दाव्यामध्ये सामील करण्यात आला आणि मग त्याच्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे मनाई हुकुमाचा अर्ज, त्याची सुनावणी सुरू झाली. आता त्या दाव्याला आणि त्यातील कथनाला आम्ही जी कैफियत दिली होती त्यामध्ये आमचं म्हणणं मांडणं मांडायचं फार आम्हाला मेहनत लागली नाही. वादीच्या चुका आम्ही एवढ्या काढल्या की त्याच त्यांना भारी पडलं. आता इथे चुका कुठे कुठे होत गेल्या, तर सगळ्यात पहिलं जेव्हा इमारत उभी राहिली, त्याची सोसायटी झाली, आज तागायत त्या सोसायटीचा कन्व्हेन्स म्हणजे अभिहस्तांतरण झालेलं नाही. आजही त्या सोसायटीच्या जमिनीवर, त्याच्या महसूल अभिलेखांवर जे कोणी जुने मालक असतील त्यांचीच नावं कायम आहेत. त्या संदर्भात सोसायटीने कुठलीही प्रक्रिया पार पाडली नाही. त्याच्यानंतर जेव्हा दोन हजार पंधरा मध्ये आणि त्याच्यानंतर एक दोनदा त्या जागांची मोजणी झाली, त्या मोजणीमध्ये क्षेत्र कमी जास्त निघालं असा यांचा आक्षेप होता. त्या मोजणीला त्यांनी कुठेही आक्षेप घेतला नाही, त्याच्या विरोधात कुठेही अपील वगैरे दाखल केलेलं नाही. त्याच्यानंतर त्या सगळ्या एकंदर कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर शेजारच्या इमारतीला बांधकामाची परवानगी मिळाली. त्या बांधकाम परवानगीला सुद्धा नियमानुसार जिथे आव्हान द्यायला पाहिजे तिथे त्यांनी आव्हान दिलेलं नाही. बरं, यांचा जो दावा होता त्यात त्यांचा असा मुख्य आक्षेप काय होता की आमच्या जागेमध्ये शेजारचे लोक अतीक्रमण करत आहेत. मग असं जर तुमचं म्हणणं असेल तर आधी तुमच्या जागेची मालकी ठरवून घ्यायला नको का? त्याच्याकरता एक तर तुम्ही कन्व्हेन्स सुद्धा केलेला नव्हता, महसूल अभिलेखांवर तुमची नावं नव्हती. बरं, ते जाऊ द्या, जेव्हा तुम्ही दावा दाखल केला त्या दाव्यामध्ये सुद्धा बाबा अमुक अमुक जागेच्या क्षेत्रफळाची आमची मालकी जाहीर किंवा घोषित करून मिळावी अशी कुठलीही मागणी केव्हाही करण्यात आलेली नव्हती. दाव्यामध्ये तसं कथनच नव्हतं. आणि हे सगळे दाव्यामधले त्रुटीचे मुद्दे जेव्हा आम्ही न्यायालयाच्या लक्षात आणून दिले आणि त्याच्या आधारावर निशाणी पाच म्हणजे मनाई हुकुमाच्या अर्जाची सुनावणी झाली, तेव्हा न्यायालयानेच या सगळ्याबाबत वादीकडनं खुलासा मागितला की तुम्ही मोजणीला आव्हान का दिलं नाही, तुम्ही बांधकाम परवानगीला योग्य ठिकाणी आव्हान का दिलं नाही. बरं, आत्ता आता ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला आत्ता जर आव्हान द्यायचं असेल तर मोजणीकरता भूमी अभिलेख, बांधकाम परवानगी करता संबंधित बांधकाम परवानगी देणारं कार्यालय, ह्या सगळ्यांना या दाव्यात पक्षकार का केलं नाही? या सगळ्याचे जेव्हा खुलासे न्यायालयाने मागितले तेव्हा वादीला त्याच्यावर सांगण्यासारखं काहीही नव्हतं.
कारण वादीनी ज्या प्रकारचं पिटिशन उच्च न्यायालयामध्ये दाखल केलं होतं, साधारण त्याच धर्तीवरचा दावा बनवून तालुका न्यायालयात दाखल केला होता. आणि आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की उच्च न्यायालय आणि तालुका न्यायालय किंवा ट्रायल कोर्ट यातलं कामकाज पूर्णतः भिन्न असतं. तालुका न्यायालयामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये जेव्हा आपण दावे दाखल करतो तेव्हा काही तांत्रिक गोष्टींची पूर्तता असणं, तांत्रिक गोष्टीच्या दृष्टीने आपल्या दाव्यामध्ये त्रुटी नसणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि तशा त्रुटी जर दाव्यामध्ये राहून गेल्या तर त्याचे दुष्परिणाम वादीला आणि एकंदर त्या प्रकरणावर होतात, ते टाळता येत नाहीत. या सगळ्या एकंदर प्रकारानंतर निशाणी पाचचा न्यायालयाने युक्तिवाद ऐकला आणि त्याच दिवशी यांचा निशाणी पाचचा मनाई हुकुमाचा अर्ज न्यायालयाने नामंजूर केला, फेटाळून लावला, जे प्रतिवादी म्हणून आम्हाला अपेक्षितच होतं. आता कसं होतं, मी प्रतिवादी होतो, मी ते प्रकरण जिंकलो, हा एक वैयक्तिक आनंदाचा भाग सोडला तरी सुद्धा जेव्हा वादीचे वकील अशा अक्षम्य आणि सुरुवातीपासून अशा चुका करतात तेव्हा माझं मलाच आश्चर्य वाटतं. आणि वादी हा जरी माझा कायदेशीर दृष्ट्या किंवा न्यायालयातला विरोधक असला तरी त्याच्याबद्दल सुद्धा मला वाईट वाटतं. कारण कसं असतं, तुल्यबळ लोकांशी भांडून जिंकण्यात जी मजा असते ती अशी एकतर्फी जिंकून तेवढी मजा येत नाही. अशा लढाया, विशेषतः ही जी लढाई झाली ती काहीशी एकतर्फी झाली, कारण वादीचा आणि त्या दाव्याचा आमच्यासमोर टिकाव लागण्याचा काही प्रश्नच नव्हता, कारण तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा दावा होता, निकृष्ट दर्जाचा मनाई हुकुमाचा अर्ज होता असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. म्हणजे ही काय मी कोणावर टीका करण्याकरता किंवा बघा मी जिंकलो हे समोर आणण्याकरता करत नाहीये, तर लोकांच्या कशा सुरुवातीपासून चुका होतात, या सगळ्या चुका झाल्यामुळे अंतिम परिणाम कसे आपल्या विरोधात होतात, त्याचा कसा फायदा विरोधी पक्ष उचलतो हे आपल्यासमोर मांडणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. मी जिंकलो, माझ्या बाजूने तो आदेश झाला वगैरे सगळं ठीक आहे, ते वैयक्तिक पातळीवर चालू शकेल, ते रोजच कधी जिंकणं कधी हारणं चालू असतं, त्यात काय हारलो तरी आम्ही खचून जात नाही किंवा जिंकलो तरी लगेच काय दवंडी पिटत नाही. पण असं जेव्हा एखाद्या वेळेला घडतं की वादीचा वकील किंवा वादीचा दावा एवढ्या हीन पातळीला असतो की त्याचे दुष्परिणाम वादीला भोगायला लागतात. बरं, आता याच्यावर प्रश्न असा येतो की याच्यावर अपील करता येईल का? तर अपील करता येईल, पण मूळ दाव्यामधल्या ज्या त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी अधोरेखित करणारा न्यायालयाने दिलेला जो आदेश आहे तो इतका चांगला आहे की अपिलामध्ये तो आदेश उलटवणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणजे इथून पुढे आता वादीचं जे नुकसान झालं ते कायमचं झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आता याच्यात खरा दोष कोणाचा? वादीचा, म्हणजे वादीनी काय हवंय ते वकिलांना सांगितलंच नाही का? वकिलाला नक्की आपल्याला काय हवंय, त्याच्याकरता काय करायला पाहिजे, सगळ्या बाबतीच्या तांत्रिक गोष्टी आपण कशा सांभाळल्या पाहिजेत, दाव्यामधल्या त्रुटी कशा दूर केल्या पाहिजेत, हे लक्षातच आलं नाही. हे आपल्यासमोर कधीच येणार नाही. पण जेव्हा आपल्याला एखादा दावा करायचा असेल, विशेषतः जर तुम्ही वादी असाल, तर एक कायम लक्षात ठेवा की प्रतिवादी तुमच्या प्रत्येक त्रुटीवर बोट ठेवणार आणि तसं करणं हा त्याचा हक्कच आहे, त्यात त्यांनी काहीही गैर केलेलं नाही. कारण एकदा विरोधक म्हणून आपण समोरासमोर आलो की एकमेकांच्या उणीवांचा फायदा घेणं हे अतिशय नैसर्गिक आहे. त्याबद्दल कोणाला वाईट वाटायचा किंवा राग येण्याचा प्रश्नच येत नाही. आणि वाईट वाटलं किंवा राग आला तरी त्याने काही परिणाम बदलत नाही. तुमच्या दाव्यामधल्या मुळात त्रुटी आहेत, त्याच्यावर विरोधक जर बोट ठेवत असेल तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायलाच लागणार. हे सांगायला कुठल्याही विशेष ज्ञानी माणसाची गरजच नाही. म्हणून विशेषतः जर तुम्ही वादी असाल, तुम्ही दावा दाखल करत असाल, तर मुळात आपल्याला थेट दावा दाखल करता येतो का? करता येत असेल तर त्यात आवश्यक पक्षकार कोण कोण आहेत? दावा दाखल करण्याआधी ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्यात, मग मोजणी असेल, बांधकाम परवानगी असेल किंवा अजून काही असेल, त्याला आव्हान देणं गरजेचं आहे का? तिकडे आपण वेळोवेळी आव्हान दिलेलं आहे का? या सगळ्या गोष्टींची खातरजमा करा. कारण या सगळ्या गोष्टींची खातरजमा केल्याशिवाय, त्यातल्या तांत्रिक बाबी सांभाळून घेतल्याशिवाय जर तुम्ही दावा दाखल केला तर तुम्हाला अपयश येण्याची दाट शक्यता आहे. आणि ते अपयश जर टाळायचं तर आपल्या दाव्याची, आपल्या दाव्याच्या तांत्रिक बाजूची परिपूर्ण माहिती करून घ्या. शक्य तेवढे दोष दूर करा. याबाबत आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याशी सल्लामसलत करून मार्गदर्शन घ्या. त्यांच्याकडनं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत नाही असं वाटत असेल तर माझ्या ऑफिसला संपर्क करा. त्याच्याकरता माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही अवश्य संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.